मध्ये आपलं स्वागत आहे सर.
हा, नमस्कार.
आपल्यासोबत आज शेतकरी नेते ग्रामीण भागातले शिवाजी प्राध्यापक शिवाजी मोरे सर जुडलेले आहेत. सर, आज आपण मागील दोन ते तीन दिवसापासून सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये जे कृषी मंत्री आहेत त्यांचा आज नांदेड दौरा होता, त्या संदर्भामध्ये आज आपण त्यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान काय घडलं सर?
आज सायंकाळी सहा वाजता मी एअरपोर्टला गेलो. त्या ठिकाणी माननीय कृषी मंत्री साहेब हदगावमधून इथं आले होते मुंबईसाठी जाण्यासाठी.
ओके.
त्यावेळेस मी त्यांची तिथं भेट घेतली. माननीय दत्त राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे साहेब आणि माननीय आमदार बाबुरावजी कदम, आनंदरावजी बोंढारकर साहेब आणि त्याचबरोबर माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब, महादेवराव पावडे, नेताजी भोसले आणि स्वतः मी प्राध्यापक शिवाजी मोरे सोनखेडकर, माननीय नांदेडचे जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले साहेब होते. त्यावेळेस मी त्यांना निवेदन दिलं की प्रधानमंत्री पीक विमा योजना जी पूर्वीची होती ती पूर्वीची योजना बंद केलेली आहे, नवीन महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली आहे. त्यामुळं पूर्वीच्या पीक विमा योजनेमध्ये असं काही आपत्ती आली तर तात्काळ माननीय जिल्हा समितीनं जर त्याबाबत अधिसूचना काढली नुकसानीची तर पंचवीस टक्के देण्याचा अधिकार माननीय जिल्हाधिकारी साहेबांना होता. या योजनेमध्ये तसा काही अधिकार नाही म्हणून नसल्यामुळं नवीन योजनेमध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांना तसा अधिकार नसल्यामुळं माननीय शासनाने माननीय कृषी मंत्र्यांनी तात्काळ नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान आठ दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा करावं अशा प्रकारची मागणी मी त्यांना केली. आणि मागील तीन वर्षापासून सोनखेडच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी पीक विमाच्या विमा कंपनीने विमा न दिल्यामुळे रक्तदान आंदोलन केलं होतं. आपण त्याचे साक्षीदार आहात.
हो हो.
जवळपास सत्तेचाळीस शेतकऱ्यांनी त्या रक्तदान आंदोलन करून समाजाला एक पोषक अशा प्रकारचं आंदोलन केलं होतं आणि त्या कंप विमा कंपनीच्या विरोधात आवाज उठवला होता. त्या सोनखेडच्या एकाही शेतकऱ्याला मोबदला मिळाला नाही, काही मोजक्या एक दोन अपवाद सोडला तर. आणि तो पण विषय होता. त्याबाबत माननीय दत्ताजी भरणे साहेबांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांसोबत चर्चा करण्याचे आदेश सूचना चर्चा करण्याची सूचना दिल्या जिल्हाधिकारी साहेबांसोबत. त्या तेव्हा माननीय मी आणि माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब राहुल कर्डिले साहेब यांच्यासोबत चर्चा केली आणि मागील तीन वर्षापासून शेतकऱ्याला जो पेंडिंग विमा आहे, मागच्या वर्षी एकशे साठ कोटी रुपयाचा क्लेम कंपनीकडे जमा आहे. त्याचबरोबर त्याच्या पूर्वीचा जवळपास पंचवीस कोटी रुपये विमा जमा आहे सोनखेड परिसरातल्या शेतकऱ्यांचा. याबाबत मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अवगत केलं. माननीय मंत्री महोदय साहेब या ठिकाणी गेल्यानंतर त्यावेळेस माननीय जिल्हाधिकारी साहेब साहेबांसोबत मी चर्चा केली. माननीय
सर सर जे आपले कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की याविषयीचे जे मुखेडमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मुखेड हा त्या ठिकाणी जे पीडित लोक आहे, पूर्ण गाव हसनाळ असेल, त्या परिसरातले जे काही गाव आहेत ते पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. मात्र कृषी मंत्री यांनी माध्यमांना असं सांगितलं की त्या ठिकाणी पंचनामे होतील आणि अहवाल सादर होईल, त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी मदत होईल. तुम्हाला काय वाटतं की हे आता सध्या पंचनामे वगैरे हे काय करायला पाहिजे?
नांदेडच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी कधी झालेली नव्हती आणि अशा या प्रतिकूल हवामान परिस्थितीमध्ये तात्काळ शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये दिले पाहिजे अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे.
बर.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर निवेदन दिलेलं आहे मंत्री महोदय साहेबाला.
हां हां बर.
आणि विम्याचा प्रश्न होता तो पण मांडलेला आहे.
बर.
मुखेडमध्ये जे मोठ्या प्रमाणात झालेली आहे, जनावरं दगावलेले आहेत, काही व्यक्ती पण दगावलेले आहेत, त्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळायला पाहिजे या सुशासनाच्या काळामध्ये, या जागतिकीकरणाच्या काळामध्ये.
बर बर सर, शेवटचा प्रश्न, आपण अनेक वर्ष झाली शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलनं असतील, उपोषण असेल, या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडत असता, परंतु तुम्हाला कुठेतरी वाटतंय का हे जे आता सध्याचं सरकार आहे ते कुठेतरी या शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबतीमध्ये थोडासा एक दिरंगाई करत आहे, काय मत आहे आपलं?
मला आता असं म्हणायचं आहे की सुशासनामध्ये राजकीय इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे.
हां हां
जोपर्यंत राज्यकर्त्यामध्ये, शासनामध्ये राजकीय इच्छाशक्ती असणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं या जागतिकीकरणाच्या काळामध्ये कल्याण होणार नाही, त्यांना न्याय मिळणार नाही, त्यांना बेसिक स्वरूपाची जी नुकसान भरपाई ती मिळणार नाही.
हो हां हां
कुठंतरी राजकीय निर्णय, इच्छाशक्ती कमी पडते असं मला वाटतं सर. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी सबका साथ सबका विकासच्या बाबतीमध्ये जी घोषणा दिली होती आणि प्रधानमंत्री पीक विमा योजना व्यापक जोखमीसह तयार केली होती.
नाही, जे काही कृषी मंत्र्यांनी सांगितलं त्या त्या संदर्भामध्ये काही तुम्हाला वाटतं का की काही जे नियम आहेत नुकसान भरपाईच्या संदर्भातले ते शिथिल केले पाहिजे असं वाटतं का आपल्याला?
हां, नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर्ण अधिकार माननीय राज्य सरकारला आहेत आणि त्या नैसर्गिक आपत्तीचा वापर करून नांदेड जिल्ह्याला तात्काळ मदत झाली पाहिजे अशी मागणी माझी आहे सर.
हं, हं. बरं. त्या ठिकाणचे जे काही स्थानिकचे आज हसनाळ गावचा जर विचार केला त्या ठिकाणी एवढी अवघड बिकट परिस्थिती आहे की त्याचं वर्णन सुद्धा आता मी नाही करू शकत.
हा,
त्या ठिकाणी त्यांना अक्षरशः म्हणजे खाण्याची राहण्याची व्यवस्था देखील नाही आहे आणि त्यांचे काही अन्नधान्य असेल, त्या घरामध्ये जे काही आपलं सर्व भरून घर असतं ते घराच्या घरं पाण्याखाली बुडालेले आहेत आणि शासन म्हणत आहे की त्या ठिकाणी पंचनामे पंचनामे कधी होतील, अहवाल कधी येईल आणि शासनाकडे कधी जाईल आणि त्याची मदत कधी येईल, म्हणजे एवढी लेंदी प्रोसेस आहे. काय वाटतं तुम्हाला?
आपल्या आपल्या या माध्यमा इलेक्ट्रॉनिक माध्यम मीडियाच्या माध्यमातून मी सरकारकडे मागणी करू इच्छितो की घटनात्मक मार्गदर्शक तत्वाचा अधिकाराचा वापर करून सरकारनं तात्काळ जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान लिहिलेलं आहे या संविधानामध्ये मार्गदर्शक तत्व आहेत आणि त्या मार्गदर्शक तत्वामध्ये शासनानं राज्यकर्त्यांनी कसं राज्य करावं त्या अधिकाराचा वापर करून तात्काळ स्थानिक आपत्ती जेव्हा जेव्हा आपत्ती येईल तेव्हा तेव्हा राज्य सरकारला शेतकऱ्याला आर्थिक मदत आर्थिक मदत करण्याचा अधिकार, नुकसान भरपाई देण्याचा अधिकार हा राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आहे.
हां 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 हं, हं. हां हां बर
त्याचा वापर करून तात्काळ मदत करावी अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे सर.
बर बर ओके. तर हे प्राध्यापक शिवाजी मोरे सर, सर धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.